हाय फ्रेंड्स, आज माझी मम्मी बनवते पालक आमटी. तर चला बघूया त्याला लागणारे एक साहित्य.
हा पालक एक एक जोडी चिरलेला आहे पालक, धुवून घेतला आहे स्वच्छ. त्याच्यासाठी मूग मुगाची डाळ आहे, मुगाची डाळ घातली भिजसं. कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो बारीक चिरलेला एक, गाजर आणि मिरची आणि फोडणीला लसूण. त्यासाठी लागणारे हळद, लाल मसाला आणि मोहरी. आता मी तुम्हाला माझी रेसिपी दाखवते कशी करायची. मी कुकरमध्ये टाकणार आहे पालक, बारीक चिरलेला पालक. त्याच्यानंतर डाळ मुगाची, तुम्हाला जर तुरीची पण घालू शकता, असं काही नाही, कारण आम्हाला मुगाची डाळ आवडते ना, म्हणून आम्ही तुरीची डाळ मुगाची टाकते. बारीक चिरलेला कांदा, एक मिरची, टोमॅटो, गाजर. आता मी याच्यात पाणी ओतणार आहे. आता मी पाणी ओतलंय एक तांब्या, एक तांब्या पाणी ओतलंय अंदाजाने. एक मिनिट. मसाला, एक चमचा मसाला, हळद. आता मी हे कुकरला लावणार आहे पालक आमटी. हे शिजसं कुकरला लावणार. शिजून झाले की मग फोडणीला द्यायचं. कुकर गॅसवर ठेवलाय. चार शिट्या झाल्या की गॅस बंद करायचं. आता चार शिट्या झाल्या. आता शिट्या झाल्या. आता मी उघडते.
बघताय किती.
आता मी फोडणीला घालणार आहे हे. हे असं बघा, हे असं शिट्या झालेल्या आहेत. आता मी फोडणीला घालणार आहे.
आता तेल टाकलंय, गरम झाले. आता मोहरी टाकते. लसूण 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 टाकलाय. फोडणीचा वास मस्त सुटलाय. लसूण जरा लाल होऊन दे. लाल झाली की जरा मग मग हे फोडणीला टाकायचं पालक आमटी. आता ही पालक आमटी ह्याच्यावर ओतायची. हे बघा, आता हे
मम्मी, खूप छान वास येतोय.
आता मी ह्याच्यात हा सगळं टाकलं होतं ना, कांदा, मसाला, हळद हे सगळं टाकलं होतं ना, म्हणून मी काय ते डबल टाकलं नाही. तुम्हाला तसं असं तुम्ही टाकू शकता फोडणीला, पण मी नाही टाकलं. मी ह्याच्यात सगळं टाकलेलं आहे ना. आणि छान छान होते एकदम पालक आमटी. एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला कसं वाटतंय पालक आमटी, एकदा करून बघा. आता जरा कड येऊन दे. चवीनुसार मीठ मीठ टाकते आता त्याच्यात. आता मी मीठ टाकलंय. आता ह्याला जरा चांगला कड येऊन दे, मग त्याच्यानंतर मग.
सो फ्रेंड्स, आमची पालक आमटी झालेली आहे. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर या तर या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की पुढची आम्ही कुठली रेसिपी बनवू.